उद्याच्या राष्ट्रवादी काँग्रेसवाडी शरद छत्ती पवार या कार्यालयात आपण आला त्याबद्दल मी आपले मरापासून स्वागत करतो आभार मानतो आज या पत्रकार परिषदेला जे विविध वृत्त पाय फायनान्स तथा वृत्तपत्रांचे प्रतिनिधी आले त्यांचे बरेचसे स्वागत या ठिकाणी आपण आता प्रेस कॉन्फरन्सला सुरुवात करतो तरी यानंतर साहेब बोलतील त्यांना विनंती करू त्यांनी

आणि ज्याला संपूर्ण देशाने डोक्यावर घेतलं त्या मी अनुभवलेला कोविड या पुस्तकाचं आज या ठिकाणी पवार साहेबांच्या हस्ते अनावरण होत आहे त्याबरोबर लोकसभेच्या अहमदनगर जागेच्या संदर्भात देखील घोषणा होणार आहे आणि जी उत्सुकता आपल्याला होती की आमदार निलेश लंके काय करणार आपण त्यांच्या मागे सर्वजण पळत होता परंतु ते मुलालाही त्या ठिकाणी आपल्या ठाव ठिकाणा लागून देत नव्हते आणि म्हणून या सगळ्या सगळ्यामध्ये मी अहमदनगर जिल्ह्याचा अध्यक्ष नात्यानं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आलेल्या सर्व मीडियाचं आणि नेत्यांचं स्वागत करतो आणि प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्याकडे माहीत पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील सर्व पत्रकारांचं मी या पत्रकार परिषदेत स्वागत करतो आदरणीय साहेबांची पत्रकार परिषद या ठिकाणी सुरू होते आज मला विशेष आनंद वाटतो की बराच काळ मागच्या काळात निलेश टनकेंची आणि आमची कधी फारशी भेट होत नव्हती आज त्यांची भेट या ठिकाणी आथ अतिशय जिवाळ्याने आणि प्रेमाने झालेली आहे निलेश टनके हे नगर जिल्ह्यातील एक फार मोठ्या प्रमाणात लोकप्रिय असणारा नेता व्यक्तिमत्व आहे सामान्य माणसांच्या साठी आपला नेता माझा नेता ही भावना नगर जिल्ह्यातच नाही तर आसपासच्या जिल्ह्यात देखील त्यांच्या कोविडच्या कामामुळे पसरलेली संकटाच्या वेळी धावून येणारा नेता ही निलेश लंकेंची आजपर्यंतची ओळख महाराष्ट्र झालेली महाराष्ट्रात सर्वात उत्तम कोविड सेंटर जर कोणी चालवलं असेल तर तसे अनेक आहेत पण कोविड सेंटरच्या आज सुरू चालवणारा हा एकमेव नेता सापडला की ज्याने महाराष्ट्रातल्या जनतेला भूल आज आमच्या आमच्याबरोबर निलेश पवार साहेबांना या ठिकाणी भेटत आले पवार साहेबांची विचारधारा ही त्यांनी कायम स्वीकारलेली आहे किंबहुनापूर्वीपासून साहेबांचं विचारधारेवर पवार साहेब लहानपणापासून पवार साहेबांच्या नेतृत्वाचं त्यांना पवार साहेबांच्या व्यक्तिमत्वाचं त्यांना आकर्षण होते आणि म्हणून मागची विधानसभा लढवत असताना पवारसाहेबांच्या विचारधारेने काम करायचा निर्धार त्यांनी केला आणि आज मधल्या काळात त्यांची ती भूमिका कायम राहिली पवारसाहेबांचा फोटो आणि त्यांच्या समोर फोटो ठेवून त्यांच्या पद्धतीनं काम करण्याचं काम हे निलेश लंके गेले काही वर्ष सतत करत आहेत मला आठवतं की कोविडच्या काळात त्यांनी किती कष्ट घेतले आणि त्यावर जास्त वेळ घेत नाही निलेश लंके हे पवार साहेबांना आज या ठिकाणी भेटायला आले निलेश लंकेनी साहेबांच्या विचारधारेने इथून पुढेही सार्वजनिक काम सामाजिक काम करण्याचा सा निर्धार केलेला आहे आणि म्हणून त्यांचं मी या ठिकाणी राष्ट्रवादी पक्ष कार्यालयात साहेबांना भेटायला आले म्हणून मी पक्ष कार्यालयात त्यांचं स्वागत करतो आज मला खात्री आहे की निलेश लगेंसारखे महाराष्ट्रात असंख्य तरुण आहे नवीन नेतृत्व आहे की ज्यांना पवारसाहेबांच्या नेतृत्वाची भुरळ आहे आज इतकं वय झालेलं असलं तरी तरुणाला लाजवेल एवढी माझं वाक्य मी मागे घेतो तरुणांना भुरळ पडते की एवढी उर्द्या कशी आणि त्यामुळं आजही मी कालपासून निफाडच्या सभेच्यासाठी आम्ही नाशिकला गेलेलो काल, नाशिक गे काल सकाळपासून रात्री म्हणजे मला वाटतं की दीड वाजेपर्यंत येणाऱ्या प्रत्येकाला भेटायचं जळगाव जिल्ह्यातली लोक आली त्यांना भेटायचं सकाळी पुन्हा आठ वाजता सकाळच्या राहुल गांधींच्या कार्यक्रमाला जायचं आत्तापर्यंत मध्ये विश्रांती न घेता अथकपणाने काम करणारा जी ईर्षा आहे आणि जिद्द आहे की आम्ही सगळ्यांनी पवार साहेबांच्याकडून घेतली पाहिजे अशी भावना महाराष्ट्रातल्या तमाम तरुणांची आहे त्यातलाच एक नेता ज्यांनी साहेबांच्या विचारधारेवर काम केलेलं आहे असे नेते आज पवार साहेबांना भेटायला आले मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि पवार साहेबांना माननीय निलेश लंकेंना निलेश लंके यांना निले� आपल्याला संबोधित करायला विनंती करतो ठिकाणी आपले सर्वांचे नेते ने आणि खऱ्या अर्थाने देशामधील ज्या ज्या महत्वाच्या घडामोडी ज्या ज्या विकासाच्या गोष्टी घडलेल्या आहेत त्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आपण गेले कित्येक वर्षापासून पासवास ते आपले सर्वांचे नेते नेते आदरणीय ने

आम्हाला नेहमी वडिल मार्गदर्शन करणारे तात्या आमचे दुसरे बंधू पण म्हणू शकतो आणि वडील मला थोडा दम सुद्धा देणारे आदरणीय प्रताप टाका करणारे आता हलकी तात्या आमचे दुसरे बंधू पण म्हणू शकतो आणि वडील वडीलच्या नात्याने मला नेहमी थोडा दम सुद्धा देणारे आदरणीय प्रताप टाका टाकणे आमचे सहकारी मित्र श्रीगांगर तालुक्याचे माजी आमदार राहू दादा जगताप दुसरे आमचे काही विजेचा प्रश्न सुटून घेऊन त्या ठिकाणी ट्रान्सपोर्ट देणारा आमचा एक दुसरा नेता म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो असे प्राजक्ट दादा यतपुरे आणि सर्वच आमच्या नगर जिल्ह्यातून आलेले ने सर्वच नेते मंडळी ने। आज खऱ्या अर्थाने मला बऱ्याच पत्रकारांनी आज येत असताना विचारलं की तुम्ही आज पवार पवारसाहेबांकडं प्रवेश आणि पवार साहेबांचे विचार झालेबरोबरच मला माझे विधानसभेची निवडणूक आजही आठवली दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीचा माझ्या प्रचाराचा शुभारंभ दसऱ्याच्या दिवशी आदरणीय पवारसाहेबांनी त्या ठिकाणी केला आणि लहानपणापासून पवारसाहेबांचं नेतृत्व आणि पवार साहेबांच्या कामाचं त्या ठिकाणी नेहमी अभ्यास करणारा मी एक कार्यकर्ता तुम्ही पाहिला असेल कोविडच्या महामारीमध्ये भावाला विसरले मुलं आईवडिलांना विचारले नवराबाई मी एकमेकाला त्या काळात मी ज्यावेळेस आदरणीय शरद चंद्रजी पवार आरोग्य मंदिर सुरू केलं आणि पवारसाहेबांच्या नावाने ते आरोग्य मंदिर सुरू सुरू केल्यानंतर एकतीस हजार लोकांना आपण उपचार देऊ शकलो म्हणजे ते सुद्धा एक असे अप्रत्यक्ष एक अदृश्य ताकद नेहमी साहेबांनी त्या ठिकाणी मला लाभलेली आहे मला आज या ठिकाणी जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की मी या ठिकाणी भेटायला आलो आणि सगळ्यात महत्त्वाचं भेटत असताना मला त्या कोविडच्या कालखंडामध्ये जे काम केलं बावीस मार्चला लॉकडाऊन झाल्यानंतर पहिली लाट आली दुसरी लाट आली त्या सगळ्या कालखंडामध्ये मी त्या कोविडशी संघर्ष करीत असताना मी किंवा आमच्या सहकारी ज्या ज्या गोष्टी मला एकदम हृदयपर्शी झाल्या म्हणजे त्या घटना मी विसरू शकत नाही माझ्या जीवनामध्ये त्या घटना मी एका पुस्तकामध्ये लिहिल्या लिहिलेल्या आहेत आणि त्या पुस्तकाचं नाव नावसुद्धा मी अनुभवलेला कोविड ज्या आदरणीय शरदचंद्रजी साहेबांच्या नावाने आरोग्य मंदिर सुरू केलं त्या आरोग्य मंदिर मधल्या घटना असू किंवा लॉकडाऊनच्या घटना असू त्या सगळ्या त्या ठिकाणी आपण एकदम सविस्तरपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे ते सुद्धा प्रकाशन आदरणीय नावाने झालं पाहिजे ही भूमिका होती त्यामुळे मी पवार साहेबांना सुद्धा विनंती केली की साहेब मला <laughs> शरद चंद्रजी पवार साहेबांच्या नावाने आरोग्य मंदिर सुरू केलं त्या आरोग्य मंदिर मधल्या घटना असू किंवा लॉकडाऊनच्या घटना असू त्या सगळ्या त्या ठिकाणी आपण एकदम सविस्तरपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे हो ते सुद्धा प्रकाशन आदरणीय पवार साहेबांच्या नावाने झालं पाहिजे ही भूमिका होती त्यामुळे मी पवार साहेबांना सुद्धा विनंती केली की साहेब मला तुमच्या हाताने लोकार्पण सोहळा करायचा आहे मी आदरणीय साहेबांच्या नावाने मागच्या काळात सुद्धा मी त्यांना सांगितलं की मी त्या ठिकाणी अँब्युलन्स बनवितो ती अँब्युलन्स म्हणजे फिरता दावखाना आहे त्यामध्ये डॉक्टरांची सगळी टीम असणारे प्रत्येक वाडी वस्ती जाऊन डॉक्टर लोक चेकअप करणार त्या ठिकाणी जी होणार अशी अद्यावत म्हणजे आता आतापर्यंत कुठल्या मतदार संघामध्ये अशी अँबुलन्स नाही अशी एक अँबुलन्स आता होत सुद्धा साहेबांच्या नावाने बनवत आहे मुळे आज या ठिकाणी सर्वजण आमचे नगर जिल्ह्यातील सुद्धा सहकार्य या ठिकाणी उपस्थित मला दोन शब्द मांडण्याची संधी दिली सर्व संयोजकांचे धन्यवाद देतो तंतु अंकुश नाही तुम्ही म्हटला की पवार साहेबांचे विचार विचारधारेबरोबर तुम्ही आधी होता आता आज पुढे राहणार विचारधारा आणि पक्ष एकच ना साहेबांचं नेतृत्व आम्ही कधी सोडलं नाही ना तुम्ही पहा तालुक्यात राज्यात काहीतरी चित्र स्पष्ट झालं असं माझ्या सगळ्या फोटो पाहा पाच माझ्या आत्ता पण कार्यालयात जाऊन पहा आदर ते पवार साहेबांचा फोटो तो ठिकाणी आहे ना कारण पवार साहेब या आमच्या हृदयात आहे ना या ही जागा तुम्ही शकत नाही साहेबांची माझी आतापर्यंत चर्चा नाही होती म्हणजे आज कुठल्या अजून पण साहेबांच्या विचारधारे बरोबर एकदा पण विचार बहुजन समाजातील सर्वसामान्य लोकांना घेऊन चालणारा जो येत आहे जे ते तरौरे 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 आज मी पुस्तक प्रकाशनासाठी आलेलो आहे पुस्तक प्रकाशन महत्वाचे आहे राजकीय गोष्टीला चर्चा करण्यापेक्षा साहेबांच्या शेजारी बसलेले साहेबांची <away> विचारधारा माझ्या आज पण होती काल पण उद्या पण असणार काल पण होती काय वेगळं त्यांचा तर तुमच्यावर कारवाई होईल अजून काही मी पुढे ऐकलं पण नाही माझं शासना पण नाही म्हणतात ना डोळ्याचा आणि कानाचं चार मोठं अंतर असतं असतो तर मी प्रत्यक्षरित्या माझ्या बोलणं झाल्यानंतर उत्तर देऊ शकतो काही गोष्टी एखाद्या गोष्टी तर प्रत्यक्षरित्या माझी जर एखाद्याशी चर्चाच नाही तर त्या विषयावर निष्फळ बोलण्यापेक्षा आपण न बोलले बरोबर बाबत काय बोलण्यात आले इथं मी या सगळ्या प्रक्रियेतला एक सगळ्यात छोटा घटक त्या ठिकाणी सगळे नेते मंडळी बसलेले त्यामुळं नेते असल्यानंतर एखाद्या कार्यकर्त्यांनी ती सुसंस्कृतपणा पाळायचं असेल त्याच्यामुळे मी त्या गोष्टी न बोललेले बघायला संभाजी महाराज खासदार अमोल कोल्हे तुमच्याकडे आले होते त्यावेळेस काही बोलले झाली का त्यावेळेस अमोल कोल्हे शिवपुत्र संभाजी महाराजांचे महाराज हे आमचं गेले कित्येक दिवसापासून आमचं चालू होत मला माझ्या मतदारसंघामध्ये महानाट्य ठेवायचं कधी कधी त्यांचा ताख का ऍडजस्ट होत नव्हता आणि त्यांची आणि आमची तुम्ही मागचा इतिहास पाहिला दोन हजार एकोणीसच्या आधीचा आम्ही एका एकत्र होतो आमचे एक वेगळे संबंध एकदम भावासारखे संबंध नेहमी अधिकाराने एकमेकाला त्या ठिकाणी आम्ही अधिकारवाणी सांगण्याचं काम करतो आणि नेमकं मी त्यांना केला की मला फक्त म्हणता की माझा भाऊ आहे भाऊ आहे आणि तुम्ही माझ्या मतदारसंघात मला महानाट्याला त्या ठिकाणी तारीख दिली पाहिजे नाही तुम्ही उठणार नाही त्यांनी त्याच वेळेस त्यांचा एक नियोजित नि कार्यक्रम सुद्धा कॅन्सल का केला आणि मला त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये महानाट्य दिले आणि मी त्या बऱ्याच पत्रकारांना आमच्या नगरच्या सुधा मीडियावाल्यांवर पत्रकारांना सांगितलं त्यांनी सांगितलं की ह्या सगळ्या ज्या खर्चाच्या ज्या बाजू ते काय केलं मला आज पण ते समक्ष गोष्टीचा त्या गोष्टीवर आम्ही विचार केला नाही त्या चर्चा सुद्धा नाही एक प्रश्न आता तुम्ही या ठिकाणी पवार साहेबांच्या पक्षाचे सर्व नगर जिल्ह्यातले नेते तुमच्या अजित पवार यांच्या पक्षातलं कोणीच दिसत नाही आम्ही सगळे बरोबरच आदरणीय साहेब या आपले सर्वांचे सर्व सर्व आदर साहेब साहेब सांगतील तो आदेश नाव साहेबांच्या साहेबांच्या मंचावरून गेला होता का की साहेबांपत होता साहेबांची विचारधारा एकच सगळ्यांना माहिती आहे ते प्रश्न आता विचारायला बंदी आहे तुमची आणि साहेबांची विचारधारा एकच आहे

आणखी आमचे काही सरकारी होते पण मतदारसंघाची माहिती घेतल्याच्या नंतर आम्ही या निष्कर्षाची आलो या निवडणुकीला लोकांच्या समोर निर्णय सरकार यांची चोरीबाजी द्यावी आणि हा निर्णय आम्ही सगळ्यांनी वसूल केला हा दुसकाच्यासाठी अनेक वर्ष आम्हाला सगळ्यांशी करायची होती तिथे एमआयजीसी आणली कारखानदारी वाजवली तिथे दुधाचा धंदा वाढण्याच्यासाठी काही काळजी घेतली आणि काळजी एक असं आहे की खास उत्सव ठरवणं तिथे नागरिक मुंबईत काम करतात 私はそれを知っている人たちの生活を知っている人の生活を知っている人たちの生活たちの生活を知っている人たちの生活を知っている人たちの生活たちの生活を知っている人たちの生活を知っいるたちの生活を知っている人たちの生活を知っているている人たちの生活をの生活を知っている人たちの生活を知っている人たの生活を知っている人たているてるる आणि आशांचे काम करणारा आणि अत्यंत सामान्य परिस्थितीतला पण अत्यंत कष्ट करणारा म्हणून आम्ही लक्ष पाहतो आणि त्या त्यादृष्टीनं त्यांनी विधानसभेला संधी मिळाली स्वतः त्याच्या प्रचाराला गेलो सहभागी घेतले होते आणि ते विजय झाल्याच्या नंतर त्यांनी पाळण्याच्या जनतेची सोय सेवा ही आखाद्याप्रमाणे चालू केली आणि त्यामुळं म्हणजे काही निर्णय त्यांचे झाले असतील असं नसते पण त्यांची वाढिंती जनतेशी कामाही प्रमाणे होती आणि वाढिंची जनतेशी जे शिकवतात त्यांच्याशी आमची साथ ही कायम असते अनेक लोक काही विरोधी पक्षाची असतात लोकांच्यासाठी काम करतात त्यांना मी प्रोत्साहन देतो आज त्याचं मी या ठिकाणी स्वागत करतो पक्षाच्या कार्यालयात जे आहे पाणी खाते ते सर्व दुष्काळाचं संकट आहे बारण्याच्या भागामध्ये पाऊस पाणी करणे आणि अशा वेळेला शिका करणारा लोकप्रतिनिधी असं आवश्यक आहे आणि ती गरज लच्या माध्यमातून वाहते त्याचा आम्हाला आम्हाला सांगणार आहे त्यापेक्षा अधिक या ठिकाणी सांगण्याची आवश्यकता नाही जनतेची सेवा करण्यासाठी साठी कमी फायदा नाही आणि काही आवश्यकता त्यांनी आमच्या सगळ्यांची साथ लोकांच्या सेवेसाठी त्यांच्यावर राहील चला नमस्कार लंके साहेब जय पाटलांसोबत मुंबईत दिसतील की अमोल बाजारमध्ये काम आहे तुम्ही पवार साहेबांच्या सोबत त्यांच्या विचारांच्या सोबत आहात असं म्हटलात मात्र तुम्ही अजितदादांची साथ सोडून तुम्ही पवार सोबत आलात का हे क्लिअर काय ना निवडणूक आयुक्त दोन नवे नियुक्त केलेले आहेत त्यावरती अधिरंजन चौधरी त्याला आक्षेप घेतलेला आहे आपली काय काय होतं विरोधीच्या प्रक्रियामध्ये केंद्र सरकारचे दोन्ही आणि सोडू उत्पासे एक जात मजंत्री सिलेक्शनच्या शिस्तीमध्ये हृदय केला आणि सोपे उत्पासचे जग होते त्याचा कमी केले आज विरोधी पक्षनेता एकता आणि केंद्र सरकारच्या मंत्रिवडयाचे दोन अशा तिघांना त्याची निवड करायचा अधिकार आहे त्याचा स्वच्छ अर्थ आहे की फक्त मोदी सर्व त्यांना त्या ठिकाणी निवड जाईल तर विरोधी पक्षाच्या एका सभा सर्वातील विचारधारा त्याचे स्वीकार त्या ठिकाणी कुणी करणार नाही आणि म्हणूनच केंद्राचे दोन सचिने जे असतात त्यांचे आहे आणि त्यावर हवं तशा नेहमीच्या हे होतील आमच्या होण्यास शंका नाही आता मला भेटला त्याचा काही खलासा करत असो भेटले त्यांनी काही सांगितले नाही राजकारणाची व्यक्तिशी चर्चा केली नाही त्यांनी खरं काय करावं याबद्दल सुद्धा असे नाही ते आम्ही आलेलेच थँक्यू